Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
भ्रष्टाचार सिद्ध होऊनही कारवाई होत नसल्याने लातूर जिल्हा परिषदेवर मुरुड गावातील नागरिकांनी हलगीनाद आंदोलन केलं आहे. लातूरच्या जिल्हा परिषदेवर मुरुड गावातील नागरिकांनी आज हलगीनाद आंदोलन केलं आहे. मुरुड ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचार आरोप सिद्ध झाले, मात्र कसलीही कारवाई होत नाही. कारवाईसाठी प्रशासन अधिकारी टाळाटाळ करत आहेत. प्रशासनाने केवळ समित्या नेमल्या आहेत. काही समित्यांचे अहवाल आजही आलेले नाहीत. ते लवकरात लवकर सार्वजनिक करावे. त्यासोबत अनेक मागण्या घेऊन ते आले होते, मात्र त्यांचं आंदोलन पोलिसांनी चिरडले. जिल्हा परिषदेत आज सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. ती सभा सुरू असताना मुरुड गावातील नागरिकांनी हलगी आंदोलन करत सभागृहाच्या मुख्य दालनासमोर आमच्या मागण्यांची चौकशी करा अशी मागणी त्यांची होती. आंदोलनकर्त्यांचा गोंधळ सुरू झाला. आंदोलन संपणार होतं तेवढ्यात सचिन सांगळे आणि त्यांचे पोलीस कर्मचारी आले आणि त्यांनी आंदोलनकर्त्या नागरिकांना गाडीत घालायला सुरू केलं. हलग्या जप्त केला आणि आंदोलकांना घेऊन शिवाजीनगर पोलिसात घेऊन गेले. ज्या मागण्यांसाठी मुरुडचे नागरिक आले होते त्यांचा तोडगा निघणार की नाही माहीत नाही, मात्र आंदोलकांवर पोलिसांनी आपली दबंगिरी केल्यानं लातूरात एकच खळबळ उडाली आहे. लातूर जिल्ह्यात आंदोलनकर्त्यांच्या आंदोलकांचा अधिकार आहे की नाही असा सवाल यावेळी उपस्थित होतोय.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.